घेतो की ज्या महान व्यक्तीच्या नावाने महाराष्ट्राची ओळख आहे ते छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासह इतर सर्व महापुरुषांचा मी सन्मान करेल. त्यांचा कोणीही अवमान करत असेल तर तो आम्ही कदापि खपवून घेणार नाही. तसंच जात, धर्म, पंथ, प्रदेश, गरीब, श्रीमंत असा कोणताही भेदभाव करणार नाही आणि कुणी करत असेल तर त्याला रोखण्याचा प्रयत्न करेन. आपल्या कुटुंबासह सर्व माता भगिनींचा सन्मान करेन आणि त्यांची सुरक्षा करेन. हे माझं परम कर्तव्य असून ते मी पार पाडेन. माता भगिनींचा कुणीही अवमान करत असेल तर, तसंच हिंसा करत असेल किंवा त्यांच्यावर अत्याचार करत असेल तर त्याला सर्व शक्तीने विरोध करेन. महाराष्ट्राच्या महाराष्ट्रातील महान व्यक्तींचा आणि माता भगिनींचा सन्मान राखून महाराष्ट्राची शान वाढवण्याचा मी सदैव प्रयत्न करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.